जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कापूस लागवड उत्पादक शेतकरी असाल, तुम्हाला कापूस कपाशी बियाण्याची लागवड करायची, हे बियाणं घ्यायचे, मग घ्यायचे तरी कोणतं, तर या व्हिडिओमध्ये आपण कापूस टॉप पाच बियाणं दोन हजार चोवीस याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये आपण कापसाचे फक्त बियाणेच याची माहिती सांगत नाही, तर ह्या बियाण्याच्या व्हरायटीची फोटो, वैशिष्ट्य, लागवडीचं अंतर, बोंडाचं वजन, एकरी जवळपास बारा ते पंधरा आणि वीस क्विंटल उत्पादन निघेल अशा पद्धतीची जबरदस्त माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग ह्या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचं कारण milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर टोटल दोन लाख तीस हजार शेतकरी बांधव जोडले गेलेले आहे आणि इथून मागे आपण कापूस पिकाच्या ज्या व्हिडिओ बनवलेला तर जवळपास दहा ते वीस लाख शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे. त्यामुळं विनंती असेल शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ह्याच्या काही मी तुम्हाला व्हरायट्या बियाणं सांगणार आहे ना, यांची आत्ताच बुकिंग करून ठेवा, कारण यांना मागणी ही रेकॉर्ड ब्रेक आहे, अग्रगण्य मागणी आहे आणि ही जी काय बियाणं आहे ही ब्लॅकने देखील विकतात. त्यामुळं आत्ताच ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि यापैकी कोणतंही एक बियाणं नक्कीच तुमच्या घरी घेऊन या. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दोन हजार चोवीस मध्ये नेमकी कोणत्या टॉप पाच बियाणं व्हरायट्यांची निवड करायची आहे, तर त्यातली पहिली आणि महत्त्वाची व्हरायटी म्हणजे जी महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देते आणि जास्त प्रमाणे मागणी असणारं बियाणं, तर ते म्हणजे तुलसी सीड्स कबड्डी हे बियाणं. व शेतकरी मित्रांनो, आता या कबड्डी या बियाण्याची आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. सर्वात पहिलं म्हणजे याला मागणी जास्त प्रमाणे आहे. याच्या बोंडाचं वजन तुम्हाला सांगायचं झालं तर सहा ते सात ग्रॅम याप्रमाणे एका बोंडाचं वजन झालेलं बघायला मिळतं. तसेच नव्वद टक्क्याच्या पुढे पाच पाकळी बोंडे या व्हरायटीला लागलेली आपल्याला बघायला मिळतात. रोशोशक किडी अजिबात यांचा प्रादुर्भाव होत नाही. रोगाला अतिशय कमी प्रमाणामध्ये बळी पडणारी ही तुलसी सीडची कबड्डी ही व्हरायटी आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये कापूस पिकाची नेमकी कोणत्या व्हरायटीची लागवड करावी, तर दुसरी महत्त्वाची व्हरायटी तुम्हाला सांगायची झाली तर ती म्हणजे राशी सीडची राशी सहाशे एकोणसाठ. हो शेतकरी मित्रांनो, आता या राशी सहाशे एकोणसाठ व्हरायटीबद्दल तुम्हाला सांगायचं झालं तर मोठे बोंड आहे, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन झालेलं बघायला मिळतं. बोंडाचं वजन साडेसहा ते सात ग्रॅम याप्रमाणे आहे. आता याची लागवड आपण मध्यम काळी या प्रकारामध्ये या जमिनीमध्ये आपण करू शकतो. मात्र याला पाणी जास्त प्रमाणे लागतं, म्हणजे पाण्याची उपलब्धता ही जास्त प्रमाणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आता याची लागवड किती अंतरावर करायची आहे तर लक्षात घ्या, चार बाय दीड या अंतरावर आपल्याला याची लागवड करायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याची ही लवकर येणारी अशी व्हरायटी आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये टॉप पाच ज्या काही कापसाच्या व्हरायट्या सांगतोय तर त्यातली तिसरी महत्त्वाची व्हरायटी म्हणजे यू एस ॲग्री सीडची यू एस सत्तर सदुसष्ट. हो शेतकरी मित्रांनो, आता ह्या सत्तर सदुसष्ट व्हरायटीबद्दल तुम्हाला माहिती सांगायची झाली तर सगळ्यात लवकर येणारा वाण, याचा कालावधी तुम्हाला सांगायचा झाला एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवसामध्ये येणारी ही व्हरायटी आहे. आता याची लागवड कशा पद्धतीने करायची तर लक्षात घ्या, आपण तीन ते चार फुटावर याची लागवड करू शकतो. त्याचबरोबर तीन बाय दोन, तीन बाय दीड, चार बाय दोन या प्रकारामध्ये आपण करू शकतो. त्यामुळं निश्चित स्वरूपात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आणि उत्पन्न झालेलं आपल्याला या व्हरायटीचं बघायला मिळतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये टॉप पाच ज्या कापसाच्या व्हरायटी आहे तर त्यातली चौथी महत्त्वाची व्हरायटी तुम्हाला सांगायची झाली तर ती म्हणजे प्रभात सीड्स कंपनीची प्रभात सुपर कॉट. होय शेतकरी मित्रांनो, या सुपर कॉट व्हरायटीची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. आता याच्या बोंडाचं वजन तुम्हाला सांगायचं झालं तर साडेपाच ते सहा ग्रॅम याप्रमाणे प्रत्येक बोंडाचं वजन असणार आहे. त्याचबरोबर बागायतीसाठी अतिशय जबरदस्त आणि उत्तम असा हा वाण आहे. वेचणीस अगदी सोपा वाण. याची लागवड आपण चार बाय दीड याप्रमाणे करणं गरजेचं आहे. आता या प्रभात सीडची प्रभात सुपर कॉट व्हरायटीचा कालावधी तुम्हाला जर सांगायचा झाला तर लक्षात घ्या, एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसामध्ये येणारा हा जबरदस्त असा वाण आहे. त्यामुळे निश्चित स्वरूपात दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही याचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये ज्या पाच महत्त्वाच्या टॉप व्हरायटी आहे तर त्यातली पाचवी आणि महत्त्वाची व्हरायटी तुम्हाला सांगायची झाली तर ती म्हणजे अजित सीडची अजित एकशे पंचावन्न. व शेतकरी मित्रांनो, ह्या अजित सीडच्या अजित एकशे पंचावन्न व्हरायटीची तुम्हाला सविस्तर माहिती सांगायची झाली तर सर्वात लवकर येणारा वाण. त्याचबरोबर प्रत्येक बोंडाचं वजन तुम्हाला सांगायचं झालं तर पाच ते साडेपाच ग्रॅम याप्रमाणे वजन आहे. याचा कालावधी तुम्हाला जर सांगायचा झाला तर एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ दिवसामध्ये येणारा हा जबरदस्त वाण आहे. विशेष म्हणजे पाण्याची कमतरता जरी असेल या अजित सीडच्या अजित एकशे पंचावन्न व्हरायटीला तरी देखील भरघोस उत्पादन झालेलं बघायला मिळतं. आणि विशेष म्हणजे रोगाला अगदी कमी स्वरूपात बळी पडणारी ही अजित सीडची अजित एकशे पंचावन्न व्हरायटी आहे. निश्चित स्वरूपात दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही जर लागवड करत असाल रेकॉर्ड ब्रेक उत्पादन झालेलं आपल्याला बघायला मिळणार आहे. जाता जाता तुम्हाला एक दोन हजार चोवीस मध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणारी शेवटची आणि अजून एक महत्त्वाची व्हरायटी सांगायची झाली तर ती म्हणजे धरती कंपनीची मेरिट. व शेतकरी मित्रांनो, या देखील व्हरायटीला अग्रगण्य मागणी आहे आणि आतापर्यंत कापसामधील सर्वात लवकर येणारा असा हा जबरदस्त वाण आहे. आता याच्या बोंडाचं वजन तुम्हाला सांगायचं झालं तर मिनिमम सहा ते सात ग्रॅम याप्रमाणे झालेलं बघायला मिळतं. आणि विशेष म्हणजे याची लागवड देखील आपण तीन बाय दोन, चार बाय दोन, चार बाय दीड या प्रकारामध्ये करू शकतो आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये नेमकी तुम्हाला कापूस पिकाची लागवड करायची, मग ह्या व्हरायट्यांची निवड करायची, मग कोणत्या व्हरायट्या आपण आणणं गरजेचं आहे आणि यांचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन कशा पद्धतीने मिळवणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, ह्या ज्या काय मी तुम्हाला पाच महत्त्वाच्या व्हरायट्या सांगितल्या त्यातली एक अजून एक एक्स्ट्रा व्हरायटी सांगितलेली आहे. तर या संपूर्ण व्हरायट्यांची तुम्ही जर लागवड करत असाल निश्चित स्वरूपात तुम्हाला एकरी दहा ते पंधरा आणि पंधरा ते वीस क्विंटल देखील उत्पादन शंभर टक्के झालेलं बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये टॉप पाच व्हरायट्या बियाणं, कपाशीचं बियाणं, कॉटन सीड्स ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, यापैकी तुम्हाला कोणती व्हरायटी बेस्ट वाटलेली आहे, तुम्ही देखील या व्हरायटीची इथून मागे लागवड करत असाल देखील कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तुमच्या मनातील अजून कोणत्या शंका आहेत, अजून कोणत्या व्हरायट्यांबद्दल तुम्हाला माहिती अपेक्षित आहे ही देखील कमेंट्स मला नक्की करायची. येणाऱ्या काही दिवसामध्ये कापूस पिकाची लागवड ते काढणीपर्यंत आपण संपूर्ण माहिती तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. धन्यवाद. जय जवान, जय किसान.